Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: Ahmednagar, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, Ahmednagar. संपर्क क्रमांक 9604327863. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक 9284146554.
Ahmednagar भारतीय जनता पक्षाचे खासदार सुजय विखे पाटील यांच्या प्रचारार्थ वार्डनुसार बैठका, चर्चा, प्रचार सुरू असल्याचं भारतीय जनता पक्षाचे दक्षिण जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं. Ahmednagar भाजपनं खासदार सुजय विखे यांच्या प्रचारार्थ आता कंबर कसली आहे. प्रत्येक वार्डनुसार बैठका, चर्चा, प्रचार सुरू आहे. विखे यांचा विजय सोपा करण्याच्या दृष्टीनं प्रयत्न सुरू आहेत असं प्रतिपादन भारतीय जनता पक्षाचे दक्षिण जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग यांनी केलं. शहरामध्ये आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते. त्यांनी यावेळी बोलताना सांगितलं की येत्या 20-21 तारखेला प्रदेश मंत्री विजय चौधरी आणि पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचा प्रचार दौरा आयोजित करण्यात आला आहे. Ahmednagar लोकसभा मतदारसंघातील सर्वच 6 मतदारसंघात हा दौरा असेल. यावेळी सर्वसामान्यांशी भेटीगाठी करत खासदार सुजय विखे यांच्या प्रचारार्थ काम केले जाईल असं भालसिंग यांनी यावेळी सांगितलं. यावेळी शहर जिल्हाध्यक्ष अभय आगरकर, भारतीय जनता पक्षाचे प्रदेशचे सचिव अरुण मुंडे आदींसह अनेक भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
आज आपण सर्वांनी या ठिकाणी आम्ही पत्रकार परिषद बोलवली. आमचे उमेदवार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांचा प्रचार या ठिकाणी आम्ही प्रत्येक गणवाईज या ठिकाणी त्या परिसरातील लोकप्रतिनिधी, कार्यकर्ते, बूथचे प्रमुख, सुपरवायझर आणि सन्मान्य उमेदवार सुजयदादा विखे साहेब अशी आम्ही गणवाईज बैठका चालू आहेत. या ठिकाणी प्रचाराचं अतिशय सूक्ष्म नियोजन केलेलं आहे आणि लोकांचा या ठिकाणी भरभरून प्रतिसाद आम्हाला त्या ठिकाणी छोट्या बैठका असल्या तरी त्याचं सभेत रूपांतर होतंय. आणि दुसरा विषय असा आहे, 20-21ला प्रदेश महामंत्री विजयभाऊ चौधरी आणि राज्याचे आणि जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय राधाकृष्ण विखे साहेब यांचा प्रचार दौरा आम्ही साही विधानसभेत त्यांचं या ठिकाणी प्रचाराचं नियोजन करणार आहेत. त्यांच्यातर्फे 6 या ठिकाणी बैठका 2 दिवसात लावणार आहोत आणि त्या ठिकाणी त्यांच्या समेत त्या भागातील लोकप्रतिनिधी असा एक संयुक्त दौरा राहणार आहे. आणि या दौऱ्याची माहिती देण्यासाठी आपणा सर्वांना या ठिकाणी आज बोलवलं होतं. आम्ही याच्यानंतर आता उद्या रामनवमी आहे, तो जल्लोत्सव या ठिकाणी साजरा झाल्यानंतर आणखीन प्रचाराला या ठिकाणी धूमधडाका सुरू आहे. प्रत्येक गावभेटी चालू आहेत, वार्ड वाईज बैठका या ठिकाणी चालू आहेत. असं सर्व प्रत्येक जिल्ह्याचे पदाधिकारी असतील, या ठिकाणी प्रदेश कार्यकारिणी सदस्य असतील, तालुक्याचे अध्यक्ष असतील, असे सूक्ष्म लेवलला जाऊन आम्ही घर टू घर या ठिकाणी आज प्रचार करतो. आणि येत्या 2 दिवसात परत पालकमंत्री राधाकृष्ण विखे साहेब आणि विजयभाऊ चौधरी प्रदेश महामंत्री यांचा या ठिकाणी संयुक्तिक दौरा प्रत्येक विधानसभेत या ठिकाणी ठेवला आहे. त्या संदर्भात आपल्याला आज या ठिकाणी बोलवलं होतं.
ते पत्र व्हायरल होतं.
विनयशा करून घेतो. अजून मी पण मीडियावरच ते पत्र पाहिलेलं आहे, त्याची 100% खात्री करून त्याची आपल्याला काय त्याचा विषय आहे तो आपल्यापर्यंत 100% मांडला.
NTV news Marathi, Ahmednagar.